नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज काल शिवसेनेतर्फे एक वचननामा सादर करण्यात आलेला आहे आणि या वचननाम्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबईकरांसाठी काही वचनं दिलेली आहेत आणि त्याचं प्रकाशन सेना भवनामध्ये राज आणि उद्धव यांच्या संयुक्त हस्ते करण्यात आलेलं आहे. आणि यावेळेला झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये राज आणि उद्धव यांनी पत्रकारांना पत्रकारांनी विचारलेल्या विविध प्रश्नांना उत्तर दिलेले आहेत. त्याप्रसंगी उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांना सांगताना सांगितलं की मुंबईच्या विकासाकामी आम्ही ब्याण्णव हजार कोटी रुपये बचत करून ठेवली आणि ह्या ब्याण्णव हजार कोटीच्या वर भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेना यांचं लक्ष आहे आणि या कोटी ब्याण्णव कोटीच्या रकमा हडप करण्यासाठी त्यांचा प्रयत्न चालल्याचं त्यांनी या प्रसंगी सांगितलं. विविध प्रश्नांची उत्तरं देताना त्यांनी असं सांगितलं की ब्याण्णव हजार कोटी जे आम्ही बचत करून ठेवलेले आहेत महापालिकेचे आणि त्या ठेवीच्या जीवावर आम्ही कोस्टल रोड बांधलेला आहे आणि कोस्टल रोड हा टोलमुक्त आहे, परंतु केंद्र सरकारद्वारे बांधण्यात येणारा गोवा मुंबई हायवे गेले अनेक वर्ष रखडलेला आहे आणि नितीन गडकरी याकडे त्यांनी लक्ष द्यावं असे त्यांनी यावेळा सांगितलेलं आहे. ब्याण्णव हजार कोटीच्या संदर्भात ते बोलताना असं सांगितलं तर चाळीस ते पंचेचाळीस हजार कोटी जी रक्कम आहे ही कर्मचाऱ्यांच्या भविष्य निधी वगैरेसाठी ठेवण्यात येते, परंतु या ठिकाणी जे काही युतीचं सरकार, महायुतीचं जे सरकार आहे, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार, हे सरकार या ठेवी संपवते आहे आणि जवळजवळ तीन लाख कोटी रुपये हे ठेवीदारांना, ठेकेदारांना देणं बाकी आहे आणि हा तीन लाख कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे असा आरोप त्यांनी पत्रकार परिषदेत केलेला आहे. सदर प्रसंगी पत्रकारांनी मराठी हिंदू महापौर होईल का हा प्रश्न विचारला असता राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं की बडोदा संस्थान जे गुजरातमध्ये आहे आणि तिथे सया सयाजीराव गायकवाड हे म मराठी म्हणून असले राजकर्ते होते, त्या बडोदी संस्था बडोदे संस्थानामध्ये आतापर्यंत गुजरातीच महापौर झालेला आहे, मग महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस का नाही, मराठी महापौर का नसावा, असा खडा सवाल त्यांनी पत्रकारांना केला. संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये राज आणि उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सेनेवर कठोर टीका केली आणि सांगितलं, हे सरकार भांडवलदारांना धार्जिणे आहे, यांना मुंबई अडाणी अंबानीला द्यायची आहे आणि त्यामुळं मराठी माणसांनी आपली अस्मिता ठेवण्यासाठी शिवसेना उद्धव आणि मनसेच्या उमेदवारांना प्रचंड प्रमाणे मतदान करून विजयी करून द्यायचा आहे. मुंबईचा विकास जर करायचा आहे तर मराठी माणूस म्हणून आपण एकत्र या, असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. राज ठाकरे यांनी पत्रकारांना सांगितलं की सर्वच उत्तरं या पत्रकार परिषदेत काही देता येणार नाही. मी वीस वर्षानंतर या शिवसेना भवनामध्ये आलेला आहे की जे नवीन आहे. पूर्वीचं शिवसेना वेगळं, शिवसेना भवन वेगळं होतं, आताचं वेगळं आहे. या सर्व गोष्टी त्यांनी सांगितलं आणि काही गोष्टी या प्रचाराच्या दरम्यान आपण सांगू असं सांगून त्यांनी पत्रकार परिषद आटोपता घेतला. सदर प्रसंगी संजय राऊत यांनी सूत्रसंचालन केलं आणि शिवसेना उद्धव गट, मनसे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची युतीचा एक वचननामा त्यांनी या ठिकाणी सादर केला. या तिन्ही पक्षाचे मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते आणि जनतेने आम्हाला विजयी करा असं उद्धव आणि राज ठाकरे यांनी केलेलं आहे. बघू या संदर्भात मराठी माणसाचं काय भूमिका होते आणि मराठी माणसं कशा प्रकारे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पाठीशी उभे राहतात हे थोड्याच दिवसात समजून येणार आहे. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.